हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर मी आज तुमच्या सर्वांसोबत छोला भटुऱ्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग आपण रेसिपी बघूया. सर्वात आधी मी इथे 2 वाटी मैदा घेतला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घातला आहे, 1 चमचा मीठ, थोडंसं बेकिंग पावडर आणि अर्धी वाटी दही घातलेली आहे. सर्व हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकत घट्टसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला तेल लावून इथे 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर मी इथे रात्रभर छोले भिजत ठेवले होते. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून 1 चमचा मीठ आणि थोडीशी हळद घालून त्याला 5 ते 7 शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. तर बघू शकता इथे आपले छोले शिजून तयार आहेत. तर आता आपण छोले मसाला बनवूया. सर्वात आधी मी इथे 2 पळी पॅनमध्ये तेल घातले आहे. त्याचबरोबर 1 चमचे जिरा आणि मोठ्या आकाराचे 3 कांदे कापून घातले आहेत. कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ, 1 चमचा धनेपूड घातली आहे. सर्व मिक्स करून मी इथे मोठ्या आकाराची 2 टमाट्याची प्युरी घातली आहे. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण शिजून घेतलेले छोले त्यामध्ये घालायचे आहेत. अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपले छोले बनून तयार आहेत. तर आता आपण भटुरे बनवूया. मी इथे तेल गरम करायला ठेवले आहेत. अशा प्रकारे इथे आपण छोटे छोटे गोळे करून त्याचे भटुरे लाटून घेऊया. तर चला मग भटुरे बनवूया. अशा प्रकारे भटुरे लाटून घेऊया. मी इथे लंबट आकाराचे भटुरे करत आहे. जर तुम्हाला गोल आकाराचे आवडत असतील तर तुम्ही त्या आकाराचे करू शकता. तर आता आपण तळून घेऊया. तेल छान तापून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला भटुरे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान फुगले आहेत भटुरे. अशा प्रकारे इथे आपले भटुरे पण बनून तयार आहेत. तर चला मग आता आपण सर्व करूया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.